नमस्कार मंडळी. तर बघा, आज तुम्हाला वाटायला असेल मी एवढं निवांत कुठं बसले, तर एवढं निवांत मी आहे का ना शेळ्याकडे आले. हे आपल्या शेळ्या चरत्यात आणि मस्त छानसं वातावरण आहे. आणि म्हणलं थोडंसं वातावरण कसं एकदम शांत असलं ना, थोडं एकदम मस्त वाटतंय आणि आराम पण वाटतंय. ते घरी म्हणलं ना की नुसतं लेकरं किरकिर किरकिर करतात, नुसता कालवा करतात. तर इथं मी शेळ्याकडे बसले. हे बघा, पलीकडे चरत्यात शेळ्या. आता एवढं गवत पण खायला नाही, तुम्ही बघतात नाही, सगळं वाळून गवत गेलंय, तरी पण तसंच खात्यात थोडं थोडं. आणि पलीकडे आहे तर जनावरं चरतात बाकीच्याची पण. आणि एवढं पटांगण आहे ना म्हणून जास्त डुकरं पण येतं. एक 10-10 डुकराचे खांडची खांड चालते. तर असं ओळखू येत नाही ते म्हशी इथं का शेरडं इथं, काहीच ओळखू येत नाही, एवढे 10-10 डुकरं येतं. त्याच्यामुळं तिकडे ते फॉरेस्ट मागं दिसतंय ना तुम्हाला, त्याच्यात लपते. तर दिवसभर तिथं असते, तर संध्याकाळी मग तिथून बाहेर निघते. तर मग इकडं आमचे ज्वारीचे भुईमुगाचे सगळे वाट लावते ते. तर बघा ते शेरडं खातेत, पळतात पण खातात पण. बैल का ओरडायला काय की. तिकडं तुम्ही बघितलं असेल पाणी जोडायला चालू, त्यामुळे म्हणलं थोड्या वेळ बसावं, आपल्याला कोथिंबीर दुपारी काढायची आणि त्यामुळे मग थोड्या वेळ आले शेरडाकडं. कसं कसं काम हे कोणतंही असू द्या किंवा जनावर सांभाळायचं असू द्या किंवा कसलंही असू द्या, कोणत्या कामाला कधी नाही आहे म्हणायचं नाही आणि लाजायचं पण नाही की शेरडाक कसं जाऊन जनावर. तुम्हाला पण कुणाला जे नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांना पण आश्चर्य वाटत असेल की बघा ह्या मॅडम तर कसं काय शेळ्या राखतात. तर भावांनो कसं आहे, शेळ्या म्हणजे काय, मी पहिल्यापासून शेळ्या राखलेल्या आहेत. म्हणजे आमच्या वडिलाच्या पण शेळ्या होत्या आणि मी काय जास्त शाळा वगैरे काय शिकली नाही, म्हणून तर शेळ्याकडे बारी. आणि त्यामुळे शेळ्याकडं शेतकरी म्हटलं की मग जनावरं तर सगळेच असतात, गाय म्हैस शेळं कुत्रं मांजर हे सगळे तर असतातच, म्हणून शेळ्याकडे पण यावं लागते. घरी कोथिंबीर काढायची दुपारी आणि थोडी राहिली आजचे दिवस जाईल. तर थोड्या वेळ चरतात मग पुन्हा जायचं. भीती वाटते, लक्ष ठेवावं लागते, लांडगं पण येते. तर मध्ये आमचं एक पिलू नेलं होतं लांडग्यानं. अशा आमच्या ताई जर समोर चारते त्या शेळ्या आणि पलीकडून येऊन समोर लांडग्याने एक पिलू उचलून नेलं. ते दुसरं एक माणूस होता ते म्हणून बरं झालं, मग त्यानं हाणलं आणि कुत्रं पण होतं म्हणून बरं झालं, नाही ते सोडून गेलं. नाही तर ते लांडगं सोडित नाही, एकदा तर तोंडात धरलं ना ते सोडितच नाही, गप करणं पळून घेऊन जाते, कुत्र्याला सुद्धा भेट नाही ते, एवढी कडू असते ते लांडगं. आणि 3-3 4-4 लांडगं येते, तर समोर आलं तरी दिसत नाही ते कुत्रं आहे का लांडगं आहे असं होतं. त्यामुळे वाचलं पिलू आमचं ते, पण नेलं असतं. आणि एकदा गेल्या वेळेस तर पाठ नेलीच त्यानं. आणि कुत्रं पण आमचं आता एकच राहिले कुत्रं, एक मागल ते मेलं कुत्रं आमचं, पण ते त्याला काहीतरी रोग झालता म्हणून. मग ते सारखं ह्यांच्या शेळ्याच्या मागं मागंच चालावं लागते, मागंच बघावं लागते.
कुठं पुन्हा पळतात आणि पुन्हा आडबाजून जास्त अडचण असल्यामुळे लांडगं पण येतात. हे आमचा कुकू आला, सारखा फिरत राहते. घरी गेला असेल भाकर फिकर खायला. चल कुकू, चल चल. कुणी का पळायला लागले काय तिकडे एकीकडेच. तरी असं असते शेळ्याकडे बघा. तर मंडळी, तुम्ही पण जातात ना शेळ्याकडे, तर छान वाटतं का ना शेळ्याकडे पण गेल्यावर आराम भेटतो. म्हणजे पळत्यात, टेन्शन असते पण तेवढाच आराम भेटतो, शांत वाटते. आणि आता पाऊस नाही म्हणून तर एवढं चांगलं वाटत नाही, नाहीतर पाऊस असला ना की एकदम हिरवंगार असते. हे काय आता हे आणि हे बघा, हे ही एवढी कुसळं मोडतात का ना, लय काटं टोचतात. ही नुसतं कपड्याने घुसून बसतात आणि टोचतात. तर हे बघा, ही कोण आहे ह्याला, हे बघा नुसतं कोण आहे इथं. तर एवढं टोचतात नाही आहे, लय टोचतात. त्याला म्हणतात कुसळं. तुमच्या इकडं काय म्हणतात काय माहिती आहे गवताला कुसळं आमच्या इकडं म्हणतात. आणि चला तर बाय मंडळी, नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलला आणि पूर्ण बघा आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या, कारण आपल्या बहिणीवर आशीर्वाद असाच राहून दिला ना आपली बहीण शेळ्याकडे यायची नाही. <laughs> कमीत कमी शेळ्या जरा कमी तरी करून एक दोन शेळ्या ठेवून घरी तरी बांधायला येतात. हा, तर एवढा सपोर्ट राहू द्या असाच तुम्ही. चला तर बाय.